नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या चॅनेलवर. आज आपण पुरणपोळी थाळी कशी बनवायची हे बघणार आहोत. पुरणपोळी करायचं म्हणलं की खूप सारा पसारा होईल, टाईम लागेल आणि बरेच विचार येतात. चला तर मग बनवूया आपण स्टेप बाय स्टेप पुरणपोळी थाळी स्पेशल सगळे पदार्थ. सुरुवातीला कुकरला भात आणि बटाटे लावून घ्यायचे आहेत. बटाटे छान उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याची साल काढून ते बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. बटाटे उकडून येईपर्यंत आपण त्या बटाट्याच्या भाजीला लागणारे सगळे साहित्य तयार ठेवायचे आहे, जसे कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता हे सगळं घेतलेलं आहे आणि छान अशी फोडणी दिलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद हे सगळं घालायचं आहे आणि छान कांदा लाल होईस तोपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये बटाटे घालून छान वरून अशी कोथिंबीर सर्व करायची आहे आणि पुरणपोळीमधला हा पहिला पदार्थ तयार झालेला. नंतर येतं ते हरभरा डाळीचं कढण. त्यासाठी आपण डाळ कुकरला लावून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही कढणासाठी लागणारा मसाला आहे तो तयार ठेवायचा आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, ओलं खोबरं, आलं लसूण पेस्ट हे सगळं लागणार आहे. ते छान असं तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. छान भाजून घेतल्यानंतर आपण ते मिक्सरला लावून घेणार आहोत. त्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करणार आहोत. त्यानंतर शिजलेली डाळ आणि हरभरा डाळीचे जे काही आलेले असेल ते उसळ ते सेपरेट करून घेतलं आहे. त्यानंतर आपण फोडणी दिलेली आहे. फोडणीमध्ये आपण मोहरी, जिरं, कांदा, कढीपत्ता, तेजपत्ता हे सगळं घातलेलं आहे. चवीनुसार मीठ, हळद, तिखट हे सर्व त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आपण शिजवलेली डाळ आहे त्यामधली थोडी डाळ मिक्सरला लावून बारीक करून घेऊन त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये डाळीची उसळ घालून छान लाल कट येईपर्यंत उकळू द्यायचं आहे कढण. अशा प्रकारे पुरणपोळी थाळीमधला हा दुसरा पदार्थ तयार झालेला आहे. त्यानंतर आपण पुरणपोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी आपण पोळीपीठ घेतलेलं आहे. सर्रास काय करतात लोक, गव्हाचं पीठ यूज करतात, पण आमच्या भागाकडं पोळीपीठ म्हणून पीठ मिळतं. ते पीठ पोळी बनवण्यासाठी घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ, हळद, तेल घालून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी घालून छान मळून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळासाठी आपण त्या पिठामध्ये पाणी घालून आपण थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं आहे. जर तेलातल्या पोळ्या करायच्या असतील तर पाण्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा यूज करू शकता. आता करायचं आहे ते पुरणपोळीसाठी लागणारं पुरण. तर पुरण करण्यासाठी आपण डाळ आधीच शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक असा छान गूळ चिरलेला आहे.
शिजवलेली डाळ आणि गूळ हे कुकरच्या भांड्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. पाणी सुटेपर्यंत छान परतत राहायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी साखर, वेलदोडे आणि सुंठ घेऊन ते बारीक करून घ्यायचं आहे. साखर कशासाठी, तर ते पूर्णपणे सगळं बारीक होईल यासाठी. हे बारीक केलेले सगळे मिश्रण या डाळीमध्ये घालून द्यायचं आहे आणि छान परतायचं आहे. तयार झालेले हे मिश्रण पुरण वाटायच्या चाळणीमध्ये घेऊन ते बारीक छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान मऊ असं पुरण वाटलेलं आहे. त्यानंतर आपण जे पीठ भिजत ठेवलं होतं पाण्यामध्ये ते घेऊन छान तेलामध्ये असं मळून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त प्रमाणात हे पीठ जेवढं तुम्ही मळाल तितकीच पोळी तुमची छान मऊ मलमलीत आणि टम्म फुगलेली अशी होईल आणि लाटताना ती फाटणारसुद्धा नाही. छान असा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि त्यामध्ये आपण पुरण भरलेलं आहे आणि आता आपण पोळी लाटणार आहोत. छान अशी पुरणपोळी गोल अशी छान लाटून घेतलेली आहे. आता ती आपण तव्यावरती भाजणार आहोत. आणि पुरणपोळी म्हटलं की त्याच्यासोबत तूप हे हवंच, तुपाशिवाय पुरणपोळी अधुरी हो ना. त्यामुळे छान असं तूप लावलेलं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी पूर्णपणे तयार आहे खायसाठी. पुरणपोळी थाळीमधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आता झालेला आहे तयार. त्यानंतर केळीच्या पानावरती आपण सगळं जेवण सर्व करणार आहोत, म्हणजेच आपली महाराष्ट्रीयन पुरणपोळी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.